गेल्या अनेक वर्षापासून वाड्या वस्तींची जातीवाचक नावे बदलून महापुरुषांची नावे देण्याबाबतची मागणी जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार नितेश राणे व राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी मान्य करत अशा प्रकारचे आदेश काढल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी त्या आदेशाची अंमलबजावणी केल्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे या निमित्ताने आभार व्यक्त करण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांचा नागरिक सत्कार जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी करण्यात येणार असल्याची माहिती संविधान हितकारणी महासंघ जिल्हाध्यक्ष महेश परुळेकर जिल्हा संघटक आणि अंकुश जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली ते कणकवली येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी त्यांच्या समवेत सचिन गौतम कुडकर सुशील कदम विद्याधर तांबे व अन्य उपस्थित होते सर्वप्रथम मी या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मानिय नितेजी साहेब यांचं आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिक्षक साहेब आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्या आमचं डोंड मॅडम आलेले आहेत त्या तिघांचंही आणि संपूर्ण प्रशासनाचं चा। आणि मंत्रिमंडळाचं अभिनंदन आणि आभार मानतो कारण संविधानिक हितकरणी महासंघाने पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला एक सर्वप्रथम एक भूमिका घेतली आणि ती भूमिका अशी होती की ह्या जिल्ह्यातल्या वंचितांसाठीचा एक जनता दरबार व्हावा आणि ही मागणी आमची सव्वीस जुलैला पालकमंत्री साहेबांनी मान्य केली आणि त्यावेळी जो जनता दरबार झाला त्यामध्ये आम्ही प्रकर्षाने काही मुद्दे मांडले होते त्यामध्ये हा जो आम्हाला भेटसावणारा मूलभूत प्रश्न होता की आमच्या वाड्यावस्त्यांची नावं ही जातीवाचक होती मग ती जातीवाचक नावं गे जवळपास गेली दहा वर्षे हे प्रस्ताव पडून होते हे सगळे प्रस्ताव सन्माननीय पालकमंत्री यांनी सतरा सप्टेंबरच्या मीटिंगमध्ये स्वतः पुढाकार घेऊन त्यासाठी सिम्प्लिफिकेशन केलं आणि हे आयुक्ताकडे असलेले अधिकार हे कलेक्टर लेवलला आणले आणि कलेक्टर मा मॅडमनी कालच त्याचे सगळे आदेश काढले आणि आपल्याला या सिंधुर्ग जिल्ह्यातल्या एकशे ब्याण्णव वाड्या नावं बदलली आणि पंचवीस रस्त्यांची नावं बदल बदलली आणि या याचं सगळं श्रेय हे सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांना जातो आणि त्यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला जिल्हा असा बनला ज्याने या जिल्ह्यातील वा अनुसूचित जातीच्या वाड्यावस्थ्यांची नावं ही एका फटक्यात बदललेली आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पहिला आहे तसा याहीमध्ये आदरणीय पालकमंत्री यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम अर्जनवाडी चर्मकारवाडी महारवाडी अशी जी नावं ती बदलून त्या ठिकाणी महामानवांची नावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर सिद्धार्थ नगर गौतम नगर संत रविदास नगर अशा पद्धतीची महामानवांची आणि महापुरुता महापुरुषांची समतामूलक नावं ही या वाड्यावस्थेंना देण्यात आलेली आहे याबद्दल आम्ही सन्माननीय पालकमंत्री यांचे आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनाच ते ते या सगळ्या गोष्टीचं श्रेय जातं हे निश्चितपणे आम्ही सर्व समाज बांधलो त्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त अनेक वर्षांचा प्रलंबित प्रश्न आदरणीय या जिल्ह्याचे कार्यक्षम पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून यांच्या आदेशातून सुटल्याचा खरा आनंद संबंध जिल्ह्यातील आमच्या अनुसूचित जाती सर्व लोकांवर कारण की अनेक वर्ष जी जातीवचक जाती नावांचे उल्लेख असलेल्या वाड्या वस्त्या आणि रस्त्याला नावं होती आणि हे खरखरच अपमानस्पद वाटायचं कधी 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 मी जिल्हा परिषद राणे राणेसाहेबांच्याच आश्रमाने काम करत असताना मला प्रकर्षण जाणवली जा ज्यावेळी आम्ही प्रोसिडिंग बघायचो पत्र्यावर बघायचो त्या वाड्यांचा उल्लेख असायचो त्यावेळी संताप यायचो आणि त्यावेळी मी त्या संतापाच्या आवेशाने सभागृहात विषय मांडायचो आणि ते मांडल्यानंतर सुद्धा अनेक सभागृहात मी मांडायचो सभागृहाच्या बाहेर माझे सहकारी सुद्धा हे विषय मांडत होते परंतु ते प्रस्ताव सादर केल्यानंतर गती जी मिळायला पाहिजे ती गती मिळत नव्हती आणि अनेक वर्ष हे प्रश्न पलवून होते परंतु जसं मगाशी उल साहेबांनी उल्लेख केला तसं आम्ही वंचितांसाठी मेळावा घेतला आणि पालकमंत्री साहेबांच्या उपस्थितीत हा मेळावा झाल्यानंतर साहेबांना हा मुद्दा उपस्थित करून दाखवल्यानंतर साहेबांना अगदी युद्ध पातीवर हा हो विषय हातात घेतला तशा प्रकारचा माननीय सामाजिक न्यायमंत्री शिरसाट साहेबांच्या उपस्थितीत त्यांच्या दालनामध्ये आमची बैठक झाली आणि तिथेच ठरलं की हा विषय तातडी सुटणार आणि त्याच अनुषंगाने जी आर आला आणि जी आर आल्यानंतर मला त्या आठ हा प्रश्न निकाली लागला असं काही होत नसतं एवढं फास्ट कधी काम होत नाही परंतु हे केवळ आणि केवळ पालकमंत्री साहेब यांच्या माध्यमातून झालेलं आहे याचा खरा आनंद आहे म्हणून मग मी आमच्या सहकार्यांशी बोलताना म्हणलं की दिवाळी येते जवळ परंतु हा जो काळा डाग होता तो डाग फुटल्यामुळे आमच्या जीवनात खऱ्या अर्थाने ही दिवाळी केवळ आणि केवळ पालकमंत्री राणेसाहेब यांच्यामुळे झाली तर आम्ही एकत्र आला हे शक्य झालं एक मी आ, एक आवर्जून सांगतो अनेक संघटने मी काम करत की विवेक मंच नावाची एक संघटना होती आणि त्या संघटनेने मला व्याख्यानासाठी ऐकण्याला बोलवलं होतं आणि त्यावेळी तिथं आम्हाला सांगितलं की तुम्ही जर सगळे समाज म्हणून एक झालात तर अनेक प्रश्न तुमचे सुटू शकतात आणि आम्ही एक झालो बरेच म्हणजे परुळकर साहेब असतील आमचे गौतम बुडकरमाकांत जाधव साहेब आमचे पी के चौकेकर आमचे प्रभाकर जाधव अनेक आमचे असे लोक आहेत ज्यांना वगैरे आता इतर सुशील आहेत बरेच या बाहेर पण आहेत या सगळ्या लोकांना आम्ही आणलं की आमचे पक्ष वेगळे असतील आमच्या संघटना वेगळ्या असतील जर आम्ही एक मुद्दा घेऊन एक राहिलो हो तर आम्ही समाजाला न्याय देऊ शकतो जसं साहेब बोलतो की आपण सत्तेच्या जवळ जाऊन काम केलं तर प्रश्न सुटू शकतो सगळ्यात लढाईच्या रस्त्यावरून लढण्याची गरज नसते अगदी आपण सुसंवाद साधला तर सुटू शकतो याचं मूर्ती म्हणतो उदाहरण म्हणजे जे पालकमंत्री साहेबांचे माध्यम जे प्रश्न सुटतात त्याचा आम्हाला अगदी म्हणजे त्याचा जळून अनुभव आला म्हणजे हे प्रश्न सुटतात आणि भविष्यात काय असतील ते प्रश्न पण साहेबांच्या माध्यमातून सुटतील म्हणून साहेब आणि प्रशासन आणि माझे संविधा ही जिल्हाध्यक्ष त्यांचे सर्व पदाधिकारी यांचे सुद्धा वैयक्तिक मी आभार मानतो या प्रश्न सुटल्यामुळे महाराष्ट्र नाही नाव बदलचा आदेश काढला एवढं फास्ट होत नाही कधी हे का झालं